तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढ रेसिडेन्सी वांगणी अंबर महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक अखेर घरफोडी प्रकरणातील चोरट्याच्या नेरळ पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून त्याच्या जवळून तब्बल साडे दहा लाखांचा सा, मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय दरम्यान हा आरोपी शेजारील गावातच राहणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत वडवली गावात वसंत मोतीराम तळपे याच्या घरातील लोखंडी कपाट तोडून चोरी झाल्याची घटना घडली होती कपाटाचे लॉकर तोडून लॉकरमधून सोन्याची गंठण हार चेन दोन अंगठ्या एक कानातील जोड दोन हातातील बांगड्या अशी अंदाजे पंधरा ते सोळा तोरे वजनाचे साडे दहा लाखांचे सोन्याचे दागिने चोरट्याने लंपास केले होते या संदर्भात नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस याचा कसून तपास करत होते दरम्यान कोणतीही माहिती अथवा पुरावा नसताना तांत्रिक पुरावा आणि गोपनीय माहितीच्या आधारे कष्टपूर्वक कौशल्याने या, कौशल या घरफोडी गुन्ह्यातील आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या दरम्यान हा आरोपी कर्जत माणगाव येथील रहिवासी असून त्याचं नाव हेमंत दशरथ मसणे आहे तो अठ्ठावीस वर्षाचा आहे त्याच्या जवळ पोलिसांनी साडे दहा लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे दरम्यान आरोपीला न्यायालयात हजर केले असता पोलीस कोठडी सुनावण्यात आली गणेश पवार सह शीतल मोरे मेट्रो न्यूज नेरळ अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर साथ में छह महीने तक कोई एम नहीं भरना है है ना कमाल का ऑफर तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स नाइन जीरो जीरो फोर थ्री सेवन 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 टू सेवन टू वन सेवन वन सेवन सेवन वन घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्डा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवाज टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चढ्ढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार मेक्स हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक नर्शरी रेफरन्स सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सी टी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विजय अगवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाईन इंजरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे स्कीम्स आहेत जसं महाराष्ट्र आहे आहे सेंट्रल गव्हर्मेंट स्कीम प्लस एस रेल्वेचे पेशंट असतात ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर पण आपण आहे उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज पहिल्या आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क सात शून्य आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर प्रेस करा तसंच व्हिडिओ नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद